श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा लाभ घेण्यासाठी इग्नाइट महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत कार्यशाळेत मार्गदर्शन. धुळे जिल्ह्यात एकशे पस्तीस तलाठ्यांची एकाच दिवशी नियुक्ती. धुळे जिल्ह्यात एक ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत पशुसंवर्धन पंधरवड्याचं आयोजन. धुळे जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीचं मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्रकुमार उपाध्याय यांच्या हस्ते भूमिपूजन. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत राज्यातल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडीविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधी नितीन जाधव.
इग्नाइट महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन नियोजन सभागृह येथे नुकतीच कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या तीन उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे सहा हजार, आठ हजार तसेच दहा हजार विद्यावेतन दिले जाते. या योजनेमुळे उद्योजकांना कुशल मनुष्यबळ उपलब्ध होईल, तसेच युवकांनाही प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यात विविध क्षेत्रात जवळपास अकरा हजार इंटर्नशिपद्वारे युवकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. त्यामुळे खाजगी आणि शासकीय आस्थापनांनी आपल्या आस्थापनातील रिक्त पदांची माहिती महास्वयं पोर्टलवर नोंदणी करून युवकांना आपल्या आस्थापनामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात यावी, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. मैत्रीचे नोडल अधिकारी तथा अतिरिक्त जिल्हाधिकारी उन्मेष महाजन यांनी ईज ऑफ डुईंग बिझनेस आणि मैत्री पोर्टल तसेच राज्यातील औद्योगिक धोरण, M S M E, startup आदी विविध योजनांविषयी माहिती दिली. नाशिक विभागाचे उद्योग सहसंचालक सतीश शेळके यांनी इग्नाइट कार्यक्रमाचे महत्त्व आणि शासकीय योजनांची माहिती, मिळणारे लाभ याची माहिती दिली. तर खानदेश औद्योगिक विकास परिषदेचे अध्यक्ष नितीन बंग यांनी धुळे जिल्ह्यातील गुंतवणुकीच्या संधी यावर मार्गदर्शन केले. धुळे जिल्ह्यात एकशे पस्तीस तलाठ्यांची भरती पारदर्शकपणे करण्यात आली आहे. त्यांची गेल्या आठवड्यात एकाच दिवशी समुपदेशनाद्वारे सज्जानिहाय नियुक्ती करण्यात आली. जिल्हाधिकारी गोयल यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात झाला. लोकाभिमुख शासन आणि प्रशासनासाठी तलाठ्यांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याने नवनियुक्त तलाठ्यांनी आगामी दोन महिन्यांच्या काळात आपापल्या सज्जेवर जाऊन तेथील तलाठी, तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या कामकाजाची माहिती घ्यावी, असे सांगत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी नवनियुक्त तलाठ्यांना शुभेच्छा दिल्या. निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी तलाठ्यांच्या कामकाजाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तहसीलदारांना पंकज पवार यांनीही मार्गदर्शन केले. राज्यातील पशुधनाच्या उत्पन्न क्षमतेचा पुरेपूर वापर करून पशुपालनापासून मिळणाऱ्या उत्पन्नाद्वारे राष्ट्रीय सकल उत्पन्नात भर टाकण्याच्या उद्देशाने पशुपालकांमध्ये जागृती करण्यासाठी धुळे जिल्ह्यात एक ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत पशुसंवर्धन पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. पशुसंवर्धन पंधरवडा आयोजित करण्याचा मुख्य उद्देश उच्च उत्पादन क्षमता असलेल्या पशुवंशावळीची पैदास, पशुस्वास्थ्य, पशुखाद्य, पशुचारा आणि व्यवस्थापन या पंचसूत्रीची पशुपालकांमध्ये जागृती निर्माण करून त्यात पशुपालकांचा सहभाग वाढावा असा आहे. या पशुसंवर्धन पंधरवड्यात धुळे जिल्ह्यातील सर्व पशुपालकांनी नजीकच्या शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर मिलिंद भणगे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर निकम यांनी केले आहे. महाराष्ट्र शासनाने तीस जुलैला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्यात अंमलात आणली आहे. या योजनेत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे. त्यात नंदुरबार जिल्ह्यात चार लाखाहून अधिक कुटुंबांना वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहे. या योजनेबाबत नंदुरबारचे जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांच्या अध्यक्षतेत जिल्ह्यातील गॅस वितरकांची आढावा बैठक नुकतीच घेण्यात आली. पात्र लाभार्थ्यांना केंद्र सरकार तीनशे आणि राज्य शासन पाचशे तीस असे एकूण आठशे तीस रुपये अनुदान देणार आहे. हे होते धुळे जिल्ह्याचे वार्तापत्र संक्षिप्त स्वरूपात. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.